आम्ही 5000 रुपये देणार, पण महिलांसाठी कार्यक्रम उत्कृष्ट झाला पाहिजे आणि चिमणी हे गाणं झालं पाहिजे. पंच कमिटीसाठी जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही. भाभी, भाभी, आप भी तालियां बजाओ, आपके लिए भी गाऊंगी मैं. <laughs> याच ठिकाणी बघा, कसं सांगू तुला येडा माय, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. प्रशासनाला मदत करायची, सहकार्य करायचंय आणि मनानी माग व्हायचंय, मनानी शहाणं व्हायचंय, मनानी मनानी माणसावानी शहाणं व्हायचंय मनानी, आणि माग सरकायचंय. स्टेजवर कुणी बसायचं नाही. वडा ढोलकीवाले. आयो बया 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 बया. वा रे कच्चीवाला असं तालात तालात तालात, हसू नका गालात. देवीला जायचं आहे पण जाऊ शकत नाहीये. राधाताई खुडे म्हणतात, राधाताई खुडे म्हणतात, सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला. ओ दादा, सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला. ओ ताई, कसं सांगू तुला येडा माय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला येडा माय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला. हो, हो, हो. काय रे, अजून एवढंच आहे तुम्ही हे शांत बसले, तुमचं काय आहे? जरा मोठं व्हा की जरा अजून. हा, शांत बसायचं. नाचायचं असेल तर कमराच्या वर, कमर खाली ठेवायचं आणि वर नाचायचं बरं का. उठून नाचायचं नाही महिला मंडळ बसलेल्या. आणि तुम्ही ज्या शाळेत शिकताय ती मास्तर सुद्धा पाठीमागून बघतात तुमची नखरे. शांत चित्ताचं संरक्षण द्यायचंय मला, विनंती तुम्हाला. कसं सांगू तुला येडा माय ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.
कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला येडा माय तुझ्यासाठी जीव लागला धुरणीला.
सांज सकाळी पाणी डोळ्यातून ढळतं, कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं.
कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं. कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं.
सांज सकाळी पाणी डोळ्यातून ढळतं, कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं.
कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं. कुणासाठी ढळतं फक्त तुझी तुला कळतं.
सांगू कुणाला बोल भोळ्या ग मनाला, दुःख सांगू कुणाला बोल भोळ्या ग मनाला. दुःख सांगू कुणाला फक्त भोळ्या ग मनाला. ताई, काय झालं नाही, तुम्ही उठून जाऊ नका, ते डान्स चालू आहे, तसा तसा डान्स आहे त्यांचा. कसं सांगू तुला येडा माय ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला येडा माय ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.
कसं सांगू तुला येडा माय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला. कसं सांगू तुला येडा माय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला धुरणीला.
बघा, दुसऱ्या कडव्यामध्ये तुझ्यासाठी येडा, तुझ्यासाठी येडा माई किती ग तळमळावं, किती तळमळावं, किती तळमळावं. तुझ्यासाठी येडा माई किती तळमळावं, धड धड करत काळज तुला हे कळावं.
धड धड करत काळज तुला हे कळावं. धड धड करत काळज तुला हे कळावं.
तुझ्यासाठी येडा माई किती तळमळावं, धड धड करत काळज तुला हे कळावं.
धड धड करत काळज तुला हे कळावं. धड धड करत काळज तुला हे करावं.
भक्तीची भुकेली मी आले तुझ्या दाराला, भक्तीची भुकेली मी आले तुझ्या दाराला. भक्तीची भुकेली मी दादा आले या तुमच्या दाराला. कसं सांगू येडा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला.
कसं सांगू तुला येडामाय, अगं आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरमीला.
झुरलीला.
कसं सांगू तुला येडामाय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.
सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला, सांग निरोप माझा त्या माता माऊली हरणीला. बरोबर आहे का नाही दादा? कसं सांगू तुला येडा आई ग, जीव लागला झुरणीला, झुरणीला. कसं सांगू तुला येडा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.
सांगू तुला येडामाय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला, कसं सांगू तुला येडामाय, आई ग, तुझ्यासाठी जीव लागला.
झुरणीला. कसं सांगू तुला येडा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.